नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक सतरा जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये काही आज जे आहे सोळा तारखेला राज्यामध्ये जे आहे चांगल्या पावसाची शक्यता राहील, परंतु जे आहे आज जे आहे खूप हवामानामध्ये म्हणजे खूप मोठा बदल झालेला आहे. कारण की आज बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला शक्यतो आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पा पाहायला मिळाला. फक्त काहीच भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते पावसाची शक्यता आपल्याला आज जे आहे पाहायला मिळालेली आहे. आणि उद्याच्याला जे आहे उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील तर जाणून घेऊया. तर आज आहे सोळा जुलै. तर आज जे आहे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आता आज रात्रीच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे शक्यतो हा मराठवाड्यामध्ये जे आहे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे शक्यतो हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि तसेच जे आहे अकोला, अमरावती, जळगाव तसेच नंदुरबार, धुळे, नागपूर, अकोला या भागामध्ये जे आपल्याला हा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर जे आहे कायम राहणार आहे, त्या भागामध्ये आपल्याला जे आहे रत्नागिरी भागामध्ये पाऊस आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर भागामध्ये जे आपल्याला शक्यतो हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जवळजवळ आज पहाटेपर्यंत जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. शक्यतो हलका ते रिमझिम पाऊस राहील आज पहाटेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि त्यानंतर जे आहे उद्या दिनांक आहे सतरा जुलै. तर उद्या सतरा जुलैला जे आहे राज्यामध्ये उद्या सतरा जुलैला उद्या सका सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे शक्यतो हवामान जे आहे काही भागामध्ये कोरडे राहील, तर काही भागामध्ये आपला ढगाळ वातावरण हवामान काही भागामध्ये जे आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे उद्याच्याला. आणि काही भागामध्ये शक्यतो हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो दुपारपर्यंत. तर दुपारपर्यंत जे आहे राज्यामध्ये फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील. आणि त्यानंतर जे आहे दुपारनंतर जे आहे राज्यातील विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल. विदर्भातील अकोला, अमरावती ज तसेच जे आहे वाशिम, पुसद, चंद्रपूर, लोणार, जळगाव, नंदुरबार, अमरावती, नागपूर, वर्धा तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान जे आपल्याला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, जितूर, पैठण, माजलगाव, बीड, क केज, परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, बेट, तुळजापूर, बार्शी, तसेच परभणी, जितूर, हिंगोली, लोणार आणि सिल्लोड, चिखली, उमरखेड या भागामध्ये जे आपला उद्या तसेच जे आहे विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये जे आपला उद्याच्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपला सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला सोलापूर, पंढरपूर भागामध्ये जे आपला उद्या दुपारच्या नंतरच पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे जे आहे पावसाचं फक्त दुपारच्या दरम्यान जे आपल्याला पंढरपूर भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे उद्याच्याला. आणि तसेच मुंबई भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या नंतर जे आहे दुपारनंतर जे सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला मुंबई भागामध्ये जे आपल्याला हलका हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल पालघर, मुंबई या भागामध्ये. तसेच रत्नागिरीमध्ये जे आहे पावसाचा जोर कायम राहील. आणि तसेच जे आहे सांगली सांगली भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारनंतर ते जे आहे दुपारनंतर ते रात्री दरम्यान जे सांगली जिल्ह्यामध्ये शक्यतो हलका ते रिमझिम पाऊस राहील. शक पावसाची शक्यता त्या भागामध्ये शक्यतो नसणार. सातारा भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी राहील. फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे कोकण भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला उद्याच्याला जे आहे उद्याच्याला दुपारच्या दरम्यान जे आपल्या विदर्भ विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. आणि त्यानंतर सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि दुपार दुपारच्या दरम्यान तसेच उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये सुद्धा आपल्याला नंदुरबार, धुळे आणि जळगाव या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि नाशिक भागामध्ये उद्याच्याला जे आपल्याला शक्यतो हलका ते रिमझिम पावसाची शक्यता राहील. तर उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. उद्या रात्रीच्या दरम्यान लोणार, पुणे, परभणी, हिंगोली, नांदेड आणि चंद्रपूर, अकोला, जळगाव या भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर भागामध्ये शक्यतो हवामान जे आहे ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता उद्याचा हवामान अंदाज. त्यानंतर जे आहे राज्यामध्ये जवळजवळ राज्यामध्ये रोजच पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. जवळजवळ तीस तारखेपर्यंत, तीस जुलैपर्यंत जे आहे राज्यामध्ये पाऊस राहणार आहे, पाऊस आपल्याला राहील. आणि अठरा तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. दुपारनंतर दुपारपर्यंत जे आहे हवामान जे आहे शक्यतो ढगाळ वातावरण राहील अठरा तारखेलासुद्धा. एकोणीस तारखेलासुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील. एकोणीस तारखेला, वीस तारखेला विदर्भामध्ये पावसाची शक्यता राहील. विदर्भ एकोणीस तारखेला आणि वीस तारखेला आणि एकवीस तारखेला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे, विदर्भ तसेच मुंबई भागामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, एकवीस तारखेला जे आहे एकवीस तारखेलासुद्धा जे आपल्याला मुंबई आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. एक म्हणजे वीस तारखेपासून ते जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत राज्यातील राज्यामध्ये जे आहे आपल्याला जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता राहील. आणि पंचवीस वीस ते प वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान जे आपल्या विदर्भ आणि मुंबई भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील. आणि मराठवाड्यामध्ये जे आहे शक्यतो हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या भागामध्ये को कोणकोणत्या भागा आज तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे तुमच्या भागामध्ये तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे स सतरा सतरा जुलै तर उद्याच्याला शक्यतो आपल्याला पावसाचा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल का? अतिवृष्टीची शक्यता जी आहे उद्याच्याला कोणत्याही अतिवृष्टीची शक्यता नसणार, फक्त मध्यम जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला राहील उद्याच्याला. दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला पावसाला सुरुवात होईल. दुपारनंतर ते रात्रीपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच आज सोळा जुलै तर आज सोळा जुलैला फक्त जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे शक्य आज रात्री प आज जे आहे पहाटेपर्यंत तसेच आज रात्रीच्याला आज रात्री तसेच पहाटेपर्यंत जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शक्यतो हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबू नका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला राहील, परंतु जे आहे आज आज जे आहे खूप वातावरणामध्ये खूप बदल झालेला आहे. आज शक्यतो जे आहे पावसाची शक्यता शक्यतो भागामध्ये काही भागामध्ये चांगला पाऊस पडला आज, परंतु काही भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर कमी राहिला. तसेच उद्यासुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहील. उद्यासुद्धा जे आहे आषाढी एकादशी उद्याच्याला असल्यामुळे पंढरपूर भागामध्ये जर पाहायचं जर म्हणलं तर पंढरपूर भागामध्ये उद्या दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल मध्यम स्वरूपाचे. आणि <coughs> तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.